रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कनवाडात विद्युत मोटरीच्या केबल चोरीला 1 लाख रुपयांचा मुद्देमाल लंपास. कनवाड तालुका शिरोळ येथील कृष्णा नदी लगत मुस्लिम समाज कब्रस्तान शेजारी शेतीपाणी पुरवठ्यासाठी लागणाऱ्या विद्युत मोटरीच्या विद्युत प्रवाह करणाऱ्या 5 शेतकऱ्यांच्या केबल अज्ञात चोरट्याने चोरून नेल्या आहेत. अंदाजे 1 लाख रुपये नुकसान झाल्याची माहिती शेतकऱ्यांनी दिली आहे. याबाबतची फिर्याद निहाल बारगीर यांनी शिरोळ पोलिसात दिली आहे.
वरून मिळालेल्या माहितीनुसार कनवाड येथील कब्रस्तान शेजारी कृष्णा नदीलगत शेतीसाठी असणाऱ्या विद्युत मोटारीच्या केबल चोरल्याची घटना रविवारी सकाळी निदर्शनास आली. यामध्ये मुसा अली इनामदार, निहाल बारगीर, विलास कांबळे, बंटी उर्फ यशवंत देसाई, मौला अली पीर पाशा इनामदार या शेतकऱ्यांच्या केबल चोरीला गेलेल्या आहेत. याबाबत प्रत्यक्ष घटनास्थळी येऊन शिरोळ पोलिसांनी पंचनामा केल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले. कनवाड परिसरामध्ये वारंवार विद्युत मोटारींच्या केबल चोरी होत असल्याने शिरोळ पोलिसांनी रात्रीच्या वेळी गस्त वाढवावी अशी मागणी या परिसरातील शेतकऱ्यांच्यासह नागरिकांमधून पुढे येत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कनवाड.